नमस्कार, मी dr.sudhir Anant Kate. पावसाळ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खूप भिजा, मजा करा, आजारी पडू नका. चारोळी. आकाशी मळभ खड्डा काळवंडलेला. आकाशी मळभ खड्डा काळवंडलेला, पावसाच्या थेंबांनी खड्डा सुखावला. पावसाच्या थेंबांनी खड्डा सुखावला. आकाशी मळभ खड्डा काळवंडलेला, पावसाच्या थेंबांनी खड्डा सुखावला. धुवाधार पाऊस गढूळलेलं पाणी. धुवाधार पाऊस गढूळलेलं पाणी, अरे रे खड्डा गढूळ पाण्यात बुडाला. अरे रे खड्डा गढूळ पाण्यात बुडाला. धुवाधार पाऊस गढूळलेलं पाणी, अरे रे खड्डा गढूळ पाण्यात बुडाला. आकाशी मळभ खड्डा काळवंडलेला, पावसाच्या थेंबांनी खड्डा सुखावला. धुवाधार पाऊस गढूळलेलं पाणी, अरे रे खड्डा गढूळ पाण्यात बुडाला. प्राजक्त, धन्यवाद.